आणि ब्रेकनंतर पुन्हा एकदा बिनधास्त बोला कार्यक्रमात मंडळी आपलं सगळ्यांचं स्वागत. बोलायलाच हवं, जोपर्यंत आपण बोलत नाही तोपर्यंत आपल्या समस्या व्यथा सरकारपर्यंत पोहोचणार कशा, आणि त्याच समस्या व्यथा ST कामगारांच्या समस्या आणि त्याबद्दलचं त्यांचं म्हणणं आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून पोहोचवण्याचा आपण प्रयत्न करतोय. आणि वेगवेगळे ST कर्मचारी असतील, शेतकरी असतील, सर्वसामान्य असतील, आपल्या भावना ST कर्मचाऱ्यांच्या बाबतीत पोहोचवण्याचा प्रयत्न करतायत. चला ब्रेकनंतर इतरही काही फोन आपल्यापर्यंत पोहोचतात, फोन आपल्यापर्यंत आलेले आहेत, ते आपण जाणून घेऊयात. साताऱ्यावरनं ज्ञानेश्वर इंगावले आपल्याबरोबर, इंगवले बरोबर आपल्याबरोबर आहेत. ज्ञानेश्वरजी बोला, आपलं काय म्हणणं आहे?
हा सर नमस्कार, मी साताऱ्यावरून ज्ञानेश्वर इंगोले बोलतोय. मी एक शेतकरी कुटुंबातला आहे.
जी
साहेब, काय आहे, सरकारला ते सरकारची आर्थिक परिस्थिती माहीत असून सुद्धा हे लाडकी बहीण किंवा कर्जमाफीची सरकार आश्वासन देऊन जनतेची फसवणूक करत आहे, ते थांबवलं पाहिजे. आणि ज्या योजना दिलेत त्यात पारदर्शकपणा आणून खरंच गोरगरिबापर्यंत ज्या योजना गेलेत का आणि त्याच्यामध्येच दुसरे चांगले लोक मलिदा लागतायत, त्याच्यावर सरकारने निर्बंध आणला पाहिजे.
बरं,
आणि ज्यांना गरज आहे त्याच लोकांना फक्त ती योजना मिळाली पाहिजे. आणि शेतकऱ्यांना जे चुकीचा म्हणजे त्यांना कर्जमाफी देऊ अशा विविध आमिष दाखवले जात ते सरकारने थांबवले पाहिजे. त्याच्या बँका आणि शेतकरी आत्महत्या सुद्धा त्याच्यामुळे वाढू शकतात. आणि बँके
बरोबर, आपला मुद्दा आपल्या लक्षात आला. मला शेतकरी म्हणून देखील आपण आपल्या भावना व्यक्त करतायत. पुढे जाऊयात. उमरग्यावरनं ST कर्मचारी आपल्या बरोबर आहेत, संतोष बिराजदार. संतोषजी बोला.
जय हिंद सर.
हा जैन बोला.
सर उमरियान बोलतोय सर, मी लिपिक संतोष बिराजदार.
बरं,
सर कर्मचाऱ्याची खूपच व्यथा वेगळी आहे सर, आता काय सांगायचं मला. मार्च महिन्याचा 56% फक्त पगार झालेला आहे सर आमचा. आणि एकंदरीत विचार केला तर DAचा जो फरक आहे 2018 पासून प्रलंबित आहे सर, तोही मिळत नाहीये.
संतोषजी किती पगार हाती आला?
सध्या 56% आलाय सर.
म्हणजे तुमच्या किती हाती पडला आपल्या?
16,000 काम 16,000 पगार पडला सर हाती माझ्या, फक्त 16,000 सर.
फक्त 16,000. कसं व्हायचं?
कसं व्हायचं सर, कसं भागवायचं तुम्ही सांगा सर. सरकारपर्यंत आमच्या व्यथा घेऊन जावा सर, हीच विनंती आहे तुम्हाला सर.
बर, पण मग ही तशी पहिली वेळ नाहीये. सरकार का डोळसपणे ST कर्मचाऱ्यांकडे बघत नाही, नेमकं काय कारण?
काय माहित सर, आता संपाच्या कालावधीत पडळकर साहेब वगैरे आले होते, आता सत्तेवर आहेत तर पडळकर साहेबांनी वगैरे हस्तक्षेप करावे मध्ये सर, हेच आमची मागणी आहे. आता
बर, पण मग या सगळ्याच्या तुमच्या कर्मचारी संघटना तुमच्या सोबत आहेत की नाही, त्या बोलतायत की नाही?
संघटना बोलत आहे सर, आता काय होत नाही ना सर मागे.
बरं, फार फार वेगवेगळे फोन आपल्याकडे या विषयाला घेऊन येत आहेत. बरेचसे ST कर्मचारी. सुभाष कपूर आपल्या बरोबर आहे. सुभाषजी बोला.
सुभाषजी, पहिले तर आपल्या टीव्हीचा आवाज कमी करा आणि थेट बोला.
हां सर नमस्ते.
नमस्कार.
नमस्कार. ST कर्मचाऱ्यांच्या बाबतीत बोलायचं झालं, हां, ST कर्मचाऱ्यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 1985च्या दरम्यान मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं वडाप वाहतूक बंद करण्याचे आदेश दिले होते.
बरोबर.
त्यानंतर तेव्हापासून आजपर्यंत एकही ST कर्मचारी संघटना वडाप वाहतुकीविरुद्ध कधी उतरलेली नाही. अधिकारी आणि ST कर्मचारी यांचे वडाप वाहतूक करणाऱ्यांबरोबर संगनमत आहे. त्यामुळे वडाप वाहतूक फोफावली आणि ST मरायला टेकली. त्यामुळे काय झाले, मंत्री, गृहमंत्री आणि परिवहन मंत्री यांच्यातच ताळतंत्र नाही. त्याचा परिणाम असा झाला की ST कर्मचारी मरायला टेकली आणि वडाप वाहतूक मोठी पेटली.
बर
मला सांगा, आज सगळ्यात कुठल्याही ST कर्मचारी अधिकारी संघटना वडाप वाहतूक विरोधात कधीही रस्त्यावर उतरलेली नाही.
बर बरं बरं. आपलं असं म्हणणं आहे संघटनांनी देखील काम करायला हवं.
याचा अर्थ त्यांचा त्यांचा.
आपल्याबरोबर पुढले आपले प्रेक्षक आहेत अजित धस. अजितजी बोला.
सर नमस्कार. आजच्या जी काय बातमी ऐकली ना, त्याला सगळं माझं असं म्हणणं आहे की सरकारचे जे प्रतिनिधी आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, हे सगळे कारणीभूत आहेत.
बर.
कारण आज सरकार तुम्ही पाहताय की जास्तीत जास्त मोफत योजना ज्या आहेत ह्या सगळ्या चालू आहेत आणि ह्या मोफत योजनामुळे प्रत्येक डिपार्टमेंटचा जो निधी आहे, पगाराचा जो निधी आहे, हा निधी कंप्लीट बंद होत चाललेला आहे.
बर.
हळूहळू एक वेळ अशी आहे की प्रत्येक डिपार्टमेंटला अशी अडचण येणार आहे की त्या पगारासाठी निधी सुद्धा राहणार नाही. इथं आम्ही चालक, वाहक यांची अवस्था पाहतो, त्यांना राहण्यासाठी मुक्कामाच्या ठिकाणी चांगली सोय नसते किंवा त्यांचे काम जर बघितलं तर नाईट ड्युटी असतात, ओव्हर टाईम करतात. एवढी चांगली सेवा करून देऊन सुद्धा त्यांचा जर पगार अर्धा होत असेल किंवा निम्मा पगार त्यांना द्यावा लागत असेल तर आपल्या देशासाठी, आपल्या सरकारसाठी एवढी लाजिरवाणी गोष्ट कोणतीच नाहीये.
जी जी आप
एकीकडे सर तुम्हाला सांगतो की लोकप्रतिनिधींचे पगार जर तुम्ही बघितले तर 10 मिनिटांमध्ये त्यांचं सगळं मंजूर होऊन जातं मंत्रालयामध्ये किंवा मंत्रिमंडळ परिषदेत.
बिलकुल आपला आपला मुद्दा लक्षात आला. पैठणवरनं निवृत्त ST कर्मचारी आपल्याबरोबर आहेत आदिनाथ बडे. आदिनाथजी बोला.
मी 27 वर्षे काम केलं STत.
जी.
रिटायर झालो, 12 महिने झालं.
हम्म हम्म काय काय पेन्शन बसली?
तुम्ही सांगा, ST त्या टायमाला सदावरचे होते.
काय pension बसली? हा.
कोण याला संप करायला
बर.
पडळकर होते संप करायला.
हम्म हम्म
त्या टायमाला 6 महिने संप चालला.
हम्म
त्या टायमाला पगार वाढायचा.
हम्म
मधी करून या लोकांनी संप तोडा काय या लोकांनी पैसे घेऊन आमची मागची काही थकबाकी दिली नाही.
हम्म बर.
आणि आता हे लोक सांगा उपाशी काम करावं लागतं आम्हाला.
बर.
पगाराच्या आम्हाला पगार तर द्यायला पाहिजे वेळेवर.
बरोबर.
संप तोडा काही नाही, पगार घ्या काही लोकांनी पैसे घेऊन त्या टायमाला जागे नाही झाले.
बर, जे थेट आरोप आहे त्यांचा. पुढले प्रेक्षक आहेत मंगेश सोनवणे. बोला मंगेशजी.
हॅलो.
हा बोला मंगेशजी.
उलट हा आहे ना अत्याचार होतो यांच्या याच्यावरती किंवा ST कर्मचाऱ्यांवरती, कारण की अर्ध्या पगारात काहीच होत नाही, कारण की भरपूर जणांचे काही काही प्रॉब्लेम भरपूर असतात, बरोबर.
बर. हा
आणि उलट या पगारात काही होणार नाही त्यांचं. सरकारने याची लवकरात लवकर दखल घेतली पाहिजे, कारण की ST कर्मचारी हा डोळ्यात तेल घालून रात्रंदिवस गाडी चालवत असतो किंवा भरपूर संकटांशी सामना करत असतो तो, आणि दरवेळेस त्यांच्यावरच अत्याचार होतो.
जी, धन्यवाद आतापर्यंतच्या सगळ्या वेगवेगळ्या प्रतिक्रियांबद्दल. तर मंडळी, असं आहे ST कर्मचाऱ्यांच्या संदर्भात आपण सध्या बघतोय की पगार जो आहे तो या मार्च महिन्यामध्ये त्यांच्या हाती अर्धी आलेला आहे, अर्धाच आलेला आहे. आधीच पगार वेळेवर होत नाही आणि त्यात या महिन्यात आलेला अर्धा पगार, त्यात भागवायचं कसं, कुटुंब चालवायचं कसं, हा एक सगळ्यात मोठा प्रश्न त्यांच्यासमोर आहे. याच विषयाला घेऊन आज खरं तर त्यांना बोलण्याकरता आम्ही बिंदास्त बोला हे व्यासपीठ उपलब्ध करून दिलं होतं. चला, वेगवेगळ्या प्रतिक्रिया आल्या आणि त्यांचं म्हणणं सरकारपर्यंत आम्ही पोहोचवलंय असं आम्हाला निश्चितपणे.
मुंबईतील 26/11च्या दहशतवादी हल्ल्याचा मास्टरमाइंड तहव्वूर राणाला दिल्लीत आणलं. NIA न्याय कार्यालयामध्ये आता चौकशी होणार. संतोष देशमुख हत्या प्रकरणी बीडच्या कोर्टामध्ये सुनावणी पार पडली. देशमुखांना मारहाण होतानाचा व्हिडिओ कोर्टात सादर, तर पुढील सुनावणी 24 एप्रिलला होणार. संतोष देशमुख प्रकरणातील मास्टरमाइंड वाल्मिक कराडला वाचवण्यासाठी फौज उभी केली जाते हे दुर्दैवी, धनंजय देशमुख यांचा गंभीर आरोप. खटल्यातून मुक्ततेसाठी वाल्मिक कराडचा कोर्टात अर्ज. संतोष देशमुख यांच्या हत्येत सहभाग नसल्याचा कराडचा दावा, तर मकोका अंतर्गत वाल्मिक कराडची संपत्ती जप्त करा, निकम यांची कोर्टात मागणी. नाशिकच्या सप्तशृंगी गडावर भाविकांची आलोट गर्दी. अचानक गर्दी वाढल्यानं नियोजन कोलमडलं, भाविकांचे हाल. ज्याचा मामा अमरावतीचा तो मंत्री होतोच, शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांचं मोठं विधान. बावनकुळेंनी सांगितलेला किस्साही सांगितला. नागपूरच्या सीताबर्डी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दुहेरी हत्याकांड. जुन्या वादातून वसंतराव नाईक झोपडपट्टीमध्ये दोघांवर हल्ला, पोलिसांकडून एका आरोपीला अटक. आणि मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर वाहतूक कोंडी. अमृतांजन पुलाजवळ वाहनांच्या रांगा, चालकांसह प्रवासी त्रस्त.